केज तालुक्यातील कासारी गावचे भूमिपुत्र तथा प्रसिद्ध डॉक्टर ह.भ.प. चतुर्भुज वायबसे महाराज यांना पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठामार्फत वृंदावन धाम मथुराद्वारा आयोजित विद्यावाचस्पती PhD पदवी प्रदान करण्यात आली.
अगोदर मी 2020 साली बनारस जे विद्यापीठ आहे संस्कृत, त्या विद्यापीठामध्ये परीक्षा दिली होती आणि त्याच्यानंतर पास झाल्यानंतर मला बनारस विद्यापीठातर्फे, मथुरा विद्यापीठातर्फे मला, ज्याला संस्कृतमध्ये विद्यावाचस्पती म्हणतात, इंग्लिशमध्ये PhD म्हणतात आणि आध्यात्मिक शास्त्रामध्ये शास्त्री म्हणतात, त्या शास्त्री पदासाठी मला ॲडमिशन मथुरा विद्यापीठामध्ये मिळालं. मथुरा विद्यापीठामध्ये तो 2 वर्षाचा कोर्स असतो. त्याच्यामध्ये 3 सेमिस्टरमध्ये ब्रह्मसूत्र, श्रीमद भगवद्गीता आणि उपनिषद यांचा अभ्यास असतो आणि राहिलेल्या चौथ्या सेमिस्टरमध्ये आपला जो आवडता विषय आहे, माझा आवडता विषय होता श्रीमद भागवत. त्या भागवतावर थेसिस लिहिण्यासाठी विद्यापीठ आपला विषय देतं आणि त्या विषयावर आपण थेसिस लिहिल्यानंतर ते विद्यापीठ आपला थेसिस मंजूर करतं आणि त्या मंजूर झाल्यानंतर मला मथुरा विद्यापीठानं दिल्लीमध्ये कॉन्ट्रीब्युशन क्लब ऑफ इंडिया या हॉलमध्ये कुलगुरूंच्या हस्ते मला ही शास्त्री पदवी त्यांच्या हस्ते देण्यात आलेली आहे.
या तुमच्या पुरस्कार
माझं श्रेय तुम्हाला सांगतो, म्हणजे माझं जे श्रद्धास्थान आहे पोरबंदरचे आदरणीय वंदनीय पूजनीय रमेशभाई ओझा, त्याच्यानंतर वृंदावनचे सुबोधानंद स्वामी आणि दिल्लीचे यस प्रकाश या तिघांच्या मार्गदर्शनाखाली मी हा थेसिस लिहिलेला आहे आणि हा थेसिस मी विद्यापीठाला सादर केल्यानंतर विद्यापीठानं हा थेसिस मंजूर केलेला आहे.
यासाठी आपल्याला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं?
मार्गदर्शन माझे गुरु रमेशभाई ओझा, त्याच्यानंतर वृंदावनचे सुबोधानंद स्वामी, ज्यांना की बनारस विद्यापीठाचे ॲट ए टाईम 10 गोल्ड मेडल संस्कृत या विषयासाठी मिळालेले आहे आणि दिल्लीचे भागवताचे ज्यांना महान म्हणतात एस प्रकाश, या तिघांचं मार्गदर्शन मला थेसिससाठी लाभलेलं आहे.
बीड न्यूज वनचे मुख्य.